श्री स्वामी समर्थ. मला असे काही अनुभव आले आहेत. अनुभव येऊन मला दुसऱ्यांकडून पण काही अनुभव आले आहेत. काही आता ज्या वेळेला मी स्वामींच्या मठामध्ये हितगुज सांगत असतो, काही सांगत असतो, त्यावेळेला मला दुसऱ्या सेवेकरून पण असे काही म्हणजे ते सांगत नाहीत. कारण का सांगत, ते घाबरतात. काय घाबरतात काय नाही. स्वामीबद्दल बोलाय काय हरकत नाही. एक अनुभव असा आला, अनुभव येण्यापेक्षा म्हणजे दुसऱ्याचा अनुभव येतो. एक IAS officer, त्याला एकुलता एक मुलगा, IAS officer एकुलता एक मुलगा, ते मुलाने हट्ट धरला का मला ट्रिपला जायचं आहे दिल्ली किंवा इकडं काश्मीर या साईडला. तेवढ्या विमानाने जा. पण विमानाने जा बोलल्यानंतर सर्वसाधारण सगळे लोक नाहीत, कारण कोणत्या पैसे आहेत म्हणून ट्रेनने गेलो. बोलो ठीक आहे, ट्रेनने आम्ही गेलो. आणि मध्ये गेल्यानंतर त्यांचं ठरलं, 20-25 लोक होते, त्यांचं ठरलं का आपल्याला ट्रेनने जायचं, मग ट्रेनचं बुकिंग केली, सगळे केले. आणि मध्ये अर्ध्या तासाचा एक हॉल्ट आहे. मग खरेदी करण्यासाठी ट्रेनमधून खाली उतरले, फक्त अर्ध्या तासाचा हॉल्ट होता काहीतरी, ही ट्रेन सुटून ती दुसरी ट्रेनसाठी जाण्याचा अर्ध्याचा हॉल्ट होता. मग ते खरेदी करायला गेले. खरेदी केल्यानंतर खरेदी सगळे पोचले, सगळे गेले. आणि IAS ऑफिसरचा मुलगा तो हरवला, म्हणजे चुकला तो. मग त्यांनी काय केलं माहिती का, सगळी शोधायचं काम केलं, इकडं जा तिकडं जा, ह्या गली जा त्या गली जा त्या गली जा ह्या गली जा, कुठंही भेटला नाही. अक्षरशः मग त्यांनी त्यांच्या वडिलांना फोन केला. वडिलांना फोन केल्यानंतर वडिलांनी सांगितलं, असं कसं झालं, तुमच्यावर गेला, तुमची जो जबाबदारी होती त्याला सांभाळून आणायचं म्हणून तुम्ही असं कसं केलं, मग तो हरवला, आम्ही काय करणार, ते पोरं बोलले. मग ठीक आहे. मग त्या IAS ऑफिसरने त्या ऑफिसला फोन केला आणि संपूर्ण शहर त्यांच्या गाड्या बिड्या सगळ्या पोलिसांच्या घेऊन संपूर्ण शोधलं, पण तो मुलगा काही मिळाला नाही. अक्षरशः निराश झाला. सगळं IPS officer म्हणजे त्याच्या सगळे अधिकाराचा सगळे असतात बरोबर, त्यांनी सगळं सूत्र हलवली, पण मुलगा काही मिळाला नाही. सगळे निराश होऊन ती मुलं सगळी पाठीमागं आली. पाठीमागं आल्यानंतर आता आपल्याला एकुलता एक मुलगा, दुसरं काही नाही, आता काही शिल्लक नाही आता राहिलं. आई पण एकदम तिचं संपूर्ण हेच अंग टाकून दिलं त्यानं. मग त्याच्या ऑफिसमध्ये समजलं का आई आपल्या साहेबांचा एक मुलगा हरवलाय म्हणून. तर तिथला एक पिऊन होता, ते पिऊन काय बोलला माहिती का, साहेब तुम्ही आता दुसरं काय करू नका, इलाज काय करू नका, तुम्ही फक्त स्वामींचा धावा करा. ते बोलता मी स्वामी बी मानत नाही. ते बोलले मी स्वामी बी मानत नाही, मला ते माहीत नाही, मला फक्त माझं काम बोल, गेला मुलगा तर गेला, जाऊ द्या. मग अखेर शेवटी 4-5 दिवसांनी तो पिऊन यांच्या घरी आला आणि त्यांच्या मिसेसला सांगितलं की बाबा असं आहे, असं हे कर ते कर. ते बोलले ठीक आहे, येईल का नाही त्यांचा पण भरोसा नाही, ते मोठे लोक त्यांच्या त्यावरती विश्वास आता आहे का नाही ते माहीत नाही. पण अखेर शेवटी 2-4 वेळा गेल्यानंतर पिऊन गेल्यानंतर स्वामींचा शेजारीच मठ होता, तुम्ही तिथं जा आणि तिथं विनंती करा स्वामींना का माझा मुलगा येऊ द्या म्हणून.
त्यावेळेला ते त्यांची मिसेस गेली स्वामींकडं. स्वामींकडे गेल्यानंतर त्यांनी स्वामींना नमस्कार केला. पहिलेच गेल्यानंतर माहीत नाही काय, पण दुसऱ्या सेवकाला विचारा कशी सेवा करायची, काय सेवा करायची. त्या लोकांनी त्या सेवेकरीने सांगितलं काय सेवा करायची. एक महिना गेला तरी त्यांचा काही मुलाचा तपास नाही का. अखेर त्यांनी आशा सोडली. आशा सोडल्यानंतर ते बोलले आता संपलं आपलं, आता काय किती पैसा असला तर काहीच होणार नाही. म्हणून त्यांनी काय केलं माहिती आहे का, स्वामीची सेवा सोडली नाही. त्यांच्यावर संध्याकाळी तो पिऊन आणि त्यांचे ते मॅडम म्हणजे त्या मिसेसची साहेबांची मिसेस त्या यायच्या, त्याचं सगळं प्रार्थना करायची, 6:30 7चे 8चे हे करायचे. आणि घरामध्ये स्वामींचा फोटो आणला, मंदिरामध्ये स्वामींचा फोटो आणला, पूजा अर्चा सगळं केलं. एक चमत्कार असा झाला का 3 महिन्यानंतर डायरेक्ट तो मुलगा, त्यांची जी आई आहे, त्याच्या मुलाची आई बंगल्याच्या खाली बसली होती. आता काय आपलं सगळं गेलं, आता काहीच राहिलं नाही शिल्लक, म्हणून ते बंगल्याच्या खाली बसली. आता देवाला फक्त विनंती केलं तर काय करा. तेवढ्याच मोठून लांबून हाक आली आई. आता आई हाक आल्यानंतर त्या समोरची जी आई आहे ती गैवर उभी आपल्या मुलाच्या हाक आली. ती संपूर्ण दाढी वाढलेली, कपडे फाटके, हे फाटके, आणि आईने त्याला कुशीत घेतल्यानंतर तो कसं आलास तू? त्याला तर मला कोणतरी बाबा होते, बाबा घेऊन आले मला आणि ते इथंच मला सोडून तोले जाते तर समोर. म्हणून त्यांनी काय केलं, मग ते घरामध्ये आले. मग हेच बाबा आले होते मला आता दाखवायला. हे जे आहेत ना ते उघडे बाबा, तेच बाबा आले मला दाखवायला. स्वामींचा एवढे मोठं चमत्कार, अक्षरशः जो गरीब आहे त्याला कधीच कमी पडून देणार नाही, किंवा जे दुःख आहे त्याला कधीच कमी पडून देणार नाही. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.